प्रथमतः मी वरणगावचा शोभराज शेळके. आज रोजी 26 नोव्हेंबर भारताची राज्यघटना या संविधान दिवस आहेत. तर बाबासाहेबांना आधी माझा त्रिवार वंदन, अभिनंदन. त्यानंतर बाबासाहेबांनी आम्हाला घटनेच्या अधिकाराने आम्हाला योग्य माणूस निवडून देण्याची आज घटनेनं आम्हाला अधिकार दिलेला आहे. तर बाबासाहेबांचे तर उपकार आहेत सर्वांवरती आणि बाबासाहेबांना तो अधिकार आम्हाला दिलेला आहे की योग्य व्यक्ती निवडून द्यायचा. प्रथमतः वरणगाव नगर परिषदेचं निवडणूक लागलेलं 2025, यामध्ये वरणगावच्या नगराध्यक्षा सो श्यामलताई अतुल झामरे ह्या उभ्या आहेत पूर्ण गावातून लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी. त्याचनंतर आमच्या आईसाहेब, आमच्या मावशी अरुणाताई शामराव इंगळे या प्रभाग क्रमांक 8मधून यांची उमेदवारी भाजप या पक्षाने डिक्लेअर केल्याने येत्या 2 तारीखला वरणगावमध्ये निवडणूक होणार आहेत आणि त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर कुरेशी बंधू, ते पण आमचे सहकारी आहेत, ते पण आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला ही निवडणूक कायद्याने आणि घटनेने आणि शांततेपणे निवडून यायचं आहे आणि आमची सीट निवडून येणार आहे आणि विजय आमचा पक्का होणार आहे. आमच्या मावशी निवडून येणार आहे की नाही मित्रांनो? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद आणि सर्व सहकार्य करा आणि मदत करा.